मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये बावीस ऑगस्ट शुक्रवारी श्रावणी अमावस्या आहे. ही अमावस्या पिठोरा अमावस्या म्हणून ओळखली जाणार आहे. पण या पिठोरा अमावस्येचं नेमकं महत्त्व काय आहे, याची काही पौराणिक कथा आहे का, या दिवशी आपण कोणते उपाय करू शकतो, या दिवशी आपण काय करावं आणि काय करू नये, या संपूर्ण गोष्टी चला सविस्तर जाणून घेऊयात. पिठोरी अमावस्या ही एक हिंदू धर्मातील एक महत्त्वाची तिथी आहे, जी विशेषतः महाराष्ट्र आणि उत्तर भारतात साजरी केली जाते. ही अमावस्या श्रावण किंवा भाद्रपद महिन्यातील अमावस्येला येत असते आणि आई मुलांच्या नात्याशी जोडलेली आहे. वैज्ञानिक पंचांगानुसार ही तिथी आईंना आपल्या मुलांचं आरोग्य, दीर्घायुष्य आणि समृद्धीसाठी व्रत आणि पूजा करण्यासाठी ओळखली जाते. आता यंदा दोन हजार पंचवीसमध्ये ही अमावस्या बावीस ऑगस्ट रोजी साजरी होणार आहे. जरी उदय तिथीनुसार ती तेवीस ऑगस्टला असणार आहे. मग सर्वात आधी पिठोरी अमावस्येची तिथी आणि मुहूर्त जाणून घेऊया. वैदिक पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला पिठोरी अमावस्या साजरी केली जाते. आता अमावस्या तिथी सुरू होण्याची वेळ आहे बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांनी आणि अमावस्या तिथी समाप्त होण्याची वेळ आहे तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून सदोतीस मिनिटांनी. उदयतिथीनुसार तेवीस ऑगस्ट रोजी अमावस्या तिथी साजरी करण्याची तारीख आहे, कारण ही सूर्योदयाची वेळ आहे. मात्र अनेक ठिकाणी व्रत आणि पूजा बावीस ऑगस्टलाच केली जाईल, कारण तिथी दुपारी सुरू होते आणि प्रदोष मुहूर्त संध्याकाळी असतो. आता प्रदोष मुहूर्त बावीस ऑगस्ट रोजी आहे, म्हणून संध्याकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांपासून रात्री नऊ वाजून सहा मिनिटांपर्यंत या काळात स्नान, दान आणि पूजा करणं विशेष फलदायी ठरू शकतं असं सांगितलं जातं. काही ठिकाणी ब्रह्ममुहूर्तात सकाळी स्नान करणंही शुभ मानलं जातं. आता इतर मुहूर्त बघायला गेले तर ब्रह्ममुहूर्तात सकाळी चार वाजले वाजल्यापासून सकाळी सहाच्या दरम्यान उठून स्नान करणं आणि सूर्योदयाला अर्घ्य देणं हे शुभ मानलं जातं. आता बघूया पिठोरी अमावस्येचं महत्त्व. पिठोरी अमावस्या ही आईंना आपल्या मुलांच्या संरक्षण आणि समृद्धीसाठी समर्पित आहे. पिठोरी हा शब्द पीठवरून आला आहे, कारण पारंपरिकपणे पिठापासून चौसष्ट देवींच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी पितरांचं स्मरण, तर्पण आणि दान यांना विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीने भगवान इंद्रांच्या पत्नी शचीला या अमावस्येची कथा सांगितली होती. या व्रतामुळे आईला बुद्धिमान, बलशाली आणि दीर्घायुष्य असलेल्या पुत्राची प्राप्ती होते असं सांगितलं जातं. तसेच जीवनात शांती, समृद्धी आणि पितरांचे आशीर्वाद मिळतात असंही म्हटलं जातं. शिवाय हे व्रत मुलांचे आरोग्य, शिक्षण आणि यशासाठी केले जाते. गर्भवती महिलांसाठी आणि संतान इच्छुक दाम्पत्यासाठी हे विशेष फलदायी आहे. या दिवशी केलेलं व्रत कर्जमुक्ती, पापनाश आणि अडकलेल्या कामात यश मिळवून देते असंही सांगितलं जातं.
एवढंच नाही तर काही भागांमध्ये याला पोळा अमावस्याही देखील म्हणतात, ज्याला बैल आणि शेतीच्या सांध्यांची पूजा केली जाते. उत्तर भारतात कुशग्रहणी अमावस्या म्हणून कुशगोळा करण्याची प्रथा आहे. एवढंच नाही तर ज्योतिषीय मान्यतेनुसार पितृदोष असणाऱ्यांसाठी विवाहातील अडथळे किंवा संतानप्राप्तीच्या समस्या दूर करण्यासाठी हा दिवस उपयुक्त मानला जातो. या दिवशी केलेलं दान आणि पूजा गृहदोष दूर करते अशीही मान्यता आहे. पिठोरी अमावस्येची एक पौराणिक कथा आहे. असं म्हणतात की एकदा भगवान इंद्राची पत्नी शची संतान नसल्याने दुःखी होती. तेव्हा देवी पार्वतीने तिला पिठोरी अमावस्याचे व्रताची माहिती दिली. पार्वती देवी म्हणाले की या दिवशी पिठापासून देवींच्या मूर्ती बनवून पूजा केल्यास संतान प्राप्ती होते. या दिवशी चौसष्ट योगिनींची पिठापासून मूर्ती तयार करून पूजा करण्याची प्रथा देखील आहे आणि कुटुंब सुखी राहण्यासाठी यामुळे मदत मिळते असं सांगितलं जातं. देवी पार्वतीने सांगितल्याप्रमाणे शचीने हे व्रत केलं आणि तिला बलशाली पुत्र मिळाला. ही कथा आईने मुलांच्या संरक्षणासाठी प्रेरणा देते. काही कथानुसार या दिवशी अन्नमाता गर्भवती झाली आणि धान्याच्या शेतात दूध भरलं, ज्यामुळे कृषी समृद्धीची प्रथाही सुरू झाली अशी मान्यता आहे. आता पिठोरी अमावस्येला आईंना आईंनी मुलांसाठी विशेष उपाय करावेत असं सांगितलं जातं, ते कसे? चला पारंपरिक पर प्रथेनुसार जाणून घेऊया ते उपाय. पहिला उपाय गंगा स्नान किंवा घरगुती स्नानाचा. या दिवशी गंगा नदी स्नान करणं महत्त्वाचं, विशेष महत्त्वाचं मानलं जातं. जर हे शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात थोडं गंगाजल मिसळून स्नान करावं. यामुळे पापनाश होतो असं म्हणतात आणि पित्तर आपले जे पित्र आहेत ते प्रसन्न होतात. या दिवशी पुरुषांनी पांढरे वस्त्र पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून पितरांचं तर्पण किंवा पिंडदान करावं आणि श्राद्ध करावं. त्यांच्या नावानं आनंदा अन्नदान करावं. यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळते असं सांगितलं जातं. शिवाय पितरांचे आशीर्वादही आपल्याला मिळतात. एवढंच नाही तर देवीच्या पूजेमध्ये पिठापासून घरातील पिठापासून चौसष्ट देवींच्या मूर्ती बनवून पूजा करणं, ज्यात दर दर दुर्गा पार्वती, सप्तमातृका, ज्यात ब्राह्मणी, वैष्णवी, माहेश्वरी इत्यादी आणि योगिनींची पूजा करावी. विवाहित महिलांनी नवीन वस्त्र आणि दागिने घालून देवी पार्वतीची पूजा केल्यानेही लाभ होतो असं सांगितलं जातं. शिवाय या दिवशी शिवपूजेलाही विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी गरजूंना दान करावं, ब्राह्मणांना भोजन द्यावं, पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून त्याची परिक्रमा करावी, त्यामुळे जीवनात शांती मिळते असंही सांगितलं जातं. आईंनी मुलांसाठी उपवास करावा, संतानप्राप्तीसाठी गृहशांती करावी आणि कुश गोळा करून पूजा करावी, यामुळेही लाभ होतो.
पिठोरी अमावस्येच्या दिवशी भगवद्गीतेचं पठण करावं. बैल आणि शाती आणि शेतीच्या साधनांची पूजा करावी. जसे पोळ्यासारखे मन साजरे करावे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी दही भात ठेवणं किंवा विशेष मंत्राचा जप करणं ही अत्यंत लाभदायक मानले जाते. आपापल्या भागातील प्रथा पद्धतीनुसार आपण पिठोरी अमावस्या साजरी करू शकता. पण या दिवशी काय करावं आणि काय करू नये हे सर्वात महत्त्वाचं आहे. या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तात उठून स्नान करावं, सूर्याला अर्घ्य द्यावं, पवित्र नदीत किंवा गंगाजलयुक्त स्नान करावं, पित्राचं श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करावं. देवी पार्वती, देवी दुर्गा आणि सप्त मातृकांची पूजा करावी. चौसष्ट योगिनींची पूजा करावी. गरजूंना अन्न, वस्त्र आणि दान करावे. पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून परिक्रमा करावी. भगवद्गीतेचे पठण किंवा शिवमंत्राचा जप करावा. पूजास्थळ फुलांनी सजवावं आणि गरजूंना भोजन द्यावं. मग या दिवशी काय करू नये तर या दिवशी वाईट सवयी सव वाईट सवयी टाळाव्यात. अशुद्ध आचरण किंवा नकारात्मक विचार करू नये. शेतात जाणं टाळावं. काही प्रथेनुसार पोळा सणात बैलांना विश्रांती देण्यासाठी पोळा सण साजरा करतात. बैलांची पूजा करतात. बैलांना पुरणपोळी खाऊ घालतात. शिवाय या दिवशी तामसिक भोजन करू नये, व्रत तोडू नये किंवा दान करण्यास मागेपुढे पाहू नये. पितरांचा अपमान होईल असं काहीही करू नये, जसं की वाद करणं, घरात कलह करणं. हे सर्व उपाय आणि नियम पाळल्यास नक्कीच पिठोरी अमावस्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद त्याचा नक्कीच मिळेल. तुमच्या भागात पिठोरी अमावस्या कोणत्या नावाने साजरी करतात आणि ही अमावस्या साजरी करण्याची पद्धत कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि पिठोरी अमावस्याबद्दल आणखी काही गोष्टी तुम्हाला माहीत असतील तर कमेंटमध्ये शेअर करायलाही विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.